स्वामी, ए स्वामी, काय करतोयस? आ काय तर देते फटका असता मला. हा आता किती कामं वाढून ठेवते बघू शकताय. कांद्याची गाडी आली होती म्हणून कांदे घेऊन आली आणि लगेच तिथे ठेवलं. आणि पहिलं परीला म्हटलं नाश्ता बनवायचा होता, तो पहिला नाश्ता बनवून वगैरे घेते आणि नंतर मग फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. त्यातले तिथे जे कांदे वगैरे होते ना ते पण साफ वगैरे करून एकदमच ठेवावे म्हणून ते बाहेर ठेवले. तोपर्यंत हे सर्व स्वामीने वगैरे विस्कटून घातले पूर्ण. मग परीला नाश्ता बनवायला ठेवला आणि तोपर्यंत इथं पहिल्यांदा कांदे वगैरे सर्व साफ वगैरे करून ठेवले. म्हणजे जास्त कचरा वगैरे पडत नाही खाली, त्यामुळे कांदे साफ वगैरे करून ठेवले. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आता इथं सर्व जे कांदे विस्कटून ठेवले होते ना ते सर्व वगैरे एकत्र केले आणि एका साईडला अगोदरचे कांदे आणि एका साईडला आत्ताचे कांदे वगैरे ड्रॉवरमध्ये वगैरे भरून ठेवले. सर्व फ्रीजच्या खाली वगैरे कचरा होता तो वगैरे काढून ठेवला आणि त्याच्यानंतर ओट्यावरचा जो पसारा जो होता तो वगैरे काढून घेतला आणि हे एवढा सर्व पसारा होता. आणि मी पसारा काढायच्या अगोदर स्वामी इथं तयार झाला होता पसारा काढण्यासाठी, मदतीला आला होता. त्याच्यानंतर दुपारची कामं वगैरे सर्व आवरून घेतलीत आणि दुपारची वेळ झाली होती, त्यामुळे इथं जेवण बनवलं होतं, पण सकाळी पालेभाजी बनवली होती ती थोडी संपली होती, थोडीशी एकदम राहिली होती. आणि पोकळा बनवला होता आणि मला तर पोकळा आवडतच नाही. मला ती लाल माठ वगैरे असं ती आवडतं, पण पोकळा मला वास वगैरे त्याचा आवडत नाही. त्यामुळे मी इथं माझ्यासाठी आमलेट वगैरे बनवत होते आणि परीला आणि मला आणि पप्पांना वगैरे जेवण वाढून घेतलं होतं आणि परीला जेवण भरवायचं होतं. त्याच्या अगोदर आमलेट तिला गरम गरम पहिलं करून दिलं आणि मग तिला वगैरे भरवायला घेणार होती. आज काल ना रात्रीचं जे जेवण होतं ना ते खूपच शिल्लक राहिलं होतं. सर्वातलंच भात आमटी भाजीमधलं थोडं थोडं सर्व शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे पहिलं ते जेवण वगैरे गरम करून घेतलं आणि जे आज सकाळी बनवलं होतं ते परीच्या डॅडूंना डब्याला दिलं आणि जे उरलेलं होतं ते पप्पांना आणि परीला ताजं ताजं जेवण दिलं आणि जे रात्रीचं होतं ते माझ्यासाठी काढून वगैरे ठेवलं. आणि नंतर किचनवरचा पसारा वगैरे काढला, नंतर मी जेवून वगैरे घेतली. त्यानंतर काय मी व्हिडिओ वगैरे बनवला, डायरेक्ट संध्याकाळी झोपून <laughs> वगैरे उठली आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात वगैरे केली. अगोदर स्वामी झोपला होता आणि तोपर्यंत जी दुपारची भांडी वगैरे होती ना ती घासून वगैरे घेतली आणि ओट्यावरच ठेवली आणि जी सकाळी घासून ठेवली होती ती तशीच जाळीमध्ये होती. मला भांडी घासायला कंटाळा येत नाही, तेवढं भांडी लावायला वगैरे खूप कंटाळा येतो त्यामुळे. आणि स्वामी झोपला पण होता ना, त्यामुळे भांड्यांचा वगैरे आवाज करत राहिला नाही, कारण जाळीतली जर भांडी वगैरे लावत राहील ना तर आवाज वगैरे येतो आणि स्वामी उठतो. त्यामुळे स्वामी जो झोपला होता तोपर्यंत भांडी वगैरे करून घेतली आणि लगेच चहा वगैरे बनवला.
आणि पप्पांना वगैरे चहा दिला, मी वगैरे चहा पिला आणि परीला आणि आता स्वामीला पण कधी कधी दूध वगैरे देते मी, जास्त नाही पण कधीतरी दूध देते. पण आज दोघांना पण दूध देणार होते, त्यामुळे दूध गरम वगैरे करून घेतलं. आणि आज त्रिपुरा पौर्णिमा होती, त्यामुळे ना आमच्या बाजूला इथं मंदिर आहे, मरगाई मंदिर आणि त्र्यंबोली देवी आणि साईडला छोटी छोटी वगैरे मंदिरं आहेत आणि खूप मोठा असा गणपती वगैरे आहे. तिथे आज तिथे ना छान असं दिवे वगैरे लावतात आणि छान असं डेकोरेशन वगैरे खूप छान असं केलं जातं. त्या दिवे देवींच्या वगैरे मूर्ती इथे खूप छान केलं. आणि इथे दरवर्षी माती वगैरे असते, पण ह्यावेळी खूप छान असं तिथे सिमेंट वगैरे घालून छान असं केलं आहे. त्यामुळे खूप असं मस्त वगैरे मोकळं वगैरे झालं आहे. कडेने वगैरे आता खूप स्वच्छता वगैरे आहे. तिथे ना छान असं दिवे वगैरे लावलेले होते. तिथे आम्हाला जायचं होतं आणि अचानक जायचं ठरलं होतं. बाजूच्या ताई बोलल्या होत्या, आधी 2 दिवस बोलल्या होत्या जायचं पण, आणि त्या दिवशी आम्ही दोघे पण विसरून गेलो आणि संध्याकाळी मग अचानक जायचं ठरलं आणि मग लगेचच दिवे वगैरे लावून येऊया, जास्त वेळ काय थांबूया वगैरे नको आणि पटकन येऊया, त्यामुळे आम्ही दिवे लावण्यासाठी गेलो होतो तिथे. इथे ना खूप मोठी मोकळी जागा वगैरे आहे ना, तिथे खूप ठिकाणी भरपूर असे दिवे वगैरे लावले होते, मंदिरांमध्ये लावले होते आणि जिथं मोकळी वगैरे जागा होती ना तिथे दिवे वगैरे लावले होते. आणि एक शिवाजी महाराजांचा तिथे पुतळा वगैरे आहे ना, तिथे छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि छान तिथे डॉल्बी वगैरे लावलं आणि कोणतरी आलं होतं, तिथे छान असं भाषण वगैरे झालं. आणि त्याच्यानंतर इथे फटाकडे उडवले जातात आणि एवढे छान फटाके उडवले होते ना असं.
इथे ना फटाके उडवतात ना ते बघण्यासाठी एवढी खूप गर्दी झाली होती. बाकी काही जास्त काही कार्यक्रम नव्हता, फक्त फटाके उडवतात हे बघण्यासाठी इथे एवढी गर्दी झाली होती. आणि बरोबर साधारण अर्धा तासाच्या वरती इथं फटाके उडवत होते. आणि आम्हाला तर गेल्यावर लगेच जाऊन यायचं असं ठरवून गेलो होतं, पण गेल्यावर आम्हाला 1-1.5 तास झाला होता. आणि नंतर आम्ही फटाके काय वाजून संपत नव्हते, त्यामुळे आम्ही नंतर घरी जायला निघालो होतो. आणि घरी आल्यानंतर मग मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, कारण अचानक जायचं ठरलं होतं ना, त्यामुळे काहीही बनवलं नव्हतं. फक्त जाताना फक्त मी आवरत होती ना तोपर्यंत फक्त कुकर लावला आणि गेला आणि गेली. आणि परीच्या डॅडूंना सांगितलं होतं शिट्ट्या झाल्या का बंद वगैरे करा. आणि त्यानंतर मी तशीच गेली होती. बाकी यायला मला 8:45 झाले होते आणि बाकीचं सर्व आवरायचं होतं. सकाळच्या चपात्या 1-2 शिल्लक होत्या, त्याच्यावरच आता गरज करून घेणार होती. आणि मी एवढा वेळ नव्हती, त्यामुळे स्वामी आल्याला रडत होता, त्यामुळे तो काय खाली उतरायला बघतच नव्हता. त्यामुळे परीच्या डॅडूंना मी सांगितलं होतं थोडं मला मदत करा. आणि मेथीची भाजी वगैरे येतानाच घेऊन आले होते ना, ती वगैरे साफ करून दिली. आणि तोपर्यंत कांदा टोमॅटो पण चिरून दिला. तोपर्यंत मी इथे ना पिठलं बनवणार होती, कारण आता कमी वेळ होता, कारण परीला पण भरवायचं होतं, वेळ होणार होता. त्यामुळे जास्त वेळ नसल्यामुळे पिठलं भात बनवणार होती आणि मेथीची भाजी, कारण चपात्या पण होत्या. आणि पिठलं भाजी वगैरे साफ करून घेतलं. तोपर्यंत यांचे मित्र पण आले होते, कारण स्वामीच्या बड्डेला त्यांना यायला भेटलं नव्हतं, त्यामुळे ते आले होतं. नंतर ते त्यांच्यासोबत बोलत वगैरे राहिले आणि त्यानंतर मी भाजी वगैरे साफ करून घेतली. आता पिठलं वगैरे जसं शिजत आलं तसं पहिलं परीला ताट वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर भाजी वगैरे साफ करून घेतली. भाजी चिरून वगैरे घेतली, भाजीला फोडणीला वगैरे घातली आणि साधारण 9:30पर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेतला. नंतर मग त्यांच्या मित्रांसोबत थोडा वगैरे बोलत वगैरे राहिलो आणि बोलत राहिलो ना, तर एवढा वेळ झाला का 10 वाजले कधी कळलेच नाही. मग 10 वाजले तसे ते घरी गेले आणि त्यानंतर मग मी परीला वगैरे भरवायला घेतलं, कारण परीला भरवायला वेळ लागतो आणि परीच्या डॅडूंना पण 10:30ला कामाला जायचं होतं. त्यामुळे मी परीला भरवायला घेतलं आणि या दोघांना वगैरे सांगितलं, पप्पा आणि हे दोघं एकत्र जेवायला वगैरे बसल्यानंतर मी परीला वगैरे भरून घेतलं आणि मग मी वगैरे जेवण वगैरे करून घेतलं. खूपच असं गडबड वगैरे आज स्वयंपाक करायला पण झाली होती. चला तर मला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.